हा हॅलो दादा अरे मी आली इथे चौकात अरे आज माझी बस मिस झाली ना त्यामुळे मला आज उशीर झाला बरा ऐक ना, ना माझी चार्जिंग पण संपत आली आहे एकच टक्का उरली आहे तू आहे ना चौकातच ये मी तस थांबते आणि प्लीज थोडस लोक शिट एम बघ ना कस कडक आहे ओ मॅडम सोडायचं का घरी मी काय म्हणतो ती जर तयार झाली तर तू काय सोडणार आहे काय तिला ती सिगरेट दे इकडं काय एकटाच घेतो काय ठीक आहे तू सिगरेट घे आणि आम्ही सगळे तिला घेतो ओ मॅडम नसेल तर या की इकडे म्हणजे कसं व्हाय आम्ही करू तू असं बोलावली का ती जर ती येणार नसल ना तर आपणच तिकडे जाऊ ए थांबा बहिणीचा फोन आहे हॅलो हॅलो दादा ऐक ना अरे आज ट्रेन लेट झाली होती मी स्टेशनला आलीये आणि इथं स्टेशनवरती खूप अंधार आहे दादा इथं काही टुकार मुलं पण बसले आहेत खूप विचित्र काही काही बोलत आहेत चेहऱ्यावरून तर ते रेपिस्टच वाटत तुला काय झालं ना मुंड कशासाठी रेके तू नको काळजी करू मी पोहोचतोय तिथे चला रे थांबा ते ताईडे सॉरी ओके चल गाडी काय ए आम्ही पण येणार ती तशी तुझी बहीण आहे ना तशी आमची पण बहिण आहे बदली पण कोणाच तरी बहीण असं ना हे बघा जोपर्यंत तिला घ्यायला कोणी येत नाही ना तुम्ही इथंच थांबायचं आम्ही दोघं जातो प्रत्येक मुलांनी एक गोष्ट समजून घेतली पाहिजे एकटी मुलगी म्हणजे संधी नसते ती कोणाची तरी मुलगी कोणाची तरी बायको आणि कोणाची तरी बहीण असते